आपण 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 नाराज
सैनिक कधी नाराज नसतो. सैनिक हा कायम युद्धावर तयार असतो.
आता आपण विद्यमान खासदार होतात, आपलं तिकीट कापलं म्हणून आपण नाराज झाला होता असं.
नाराजी बिराजी काय विषय नाही. हो, बिलकुल नाराज नाही.
हां, ओमराजेसाठी काम करणार आपण.
पक्षाचा आदेश आहे, काम करणार. या
पण बंडखोरी झाली आहे उमरग्यातून.
बंडखोरी
हां, वरनाळे यांचा फॉर्म बंडखोरी झाली.
आता घेऊन आणून घातलं ना मध्ये.
सर, सभा घेणार का? पक्षानं काय आदेश दिला होता?
बिलकुल सभा घेणार. काय घेणार?
त्या दिवशी काय चर्चा झाली उद्धव साहेबांसोबत? काय
काय पक्षाचा आदेश आहे, काम करा. उमेदवार बदललाय, काम करू.
राज राजकीय पुनर्वसन?
राजकीय पूर्ण असतं काय करायचं बघू तर आता.
मुख्यमंत्र्यांकडे कशाला गेले होते आपण?
सीएम सीएम मुख्यमंत्र्याला भेटला होता आपण या संदर्भात.
तर दुसरा विषय होता चर्चा करायला, दुसरा विषय होता चर्चेला गेलो आम्ही.
आश्वासन मिळाले राजकीय आपलं समाधानकारक, आपल्याला समाधानकारक आश्वासन मिळालंय.
हे आमचा पक्ष काम करणाऱ्याला समाधानकारकच विषय देतो आणि मिटवतो. आमच्या पक्षात काय असं नाही. कोण आम्ही कोण नव्हतो सुरुवातीला, एकदा नाही दोनदा आमदार केलं, पक्षानं खासदार केलं.
उमेदवार बदललाय,
अजून काय करायचं?
उमेदवार बदललाय, काय चित्र राहील?
चांगलं राहील ना, सीट कायम राहील ना.
त्या दिवशीच्या बैठकीत संतप्त बोलणारे सगळे काम करतील का पुन्हा यावेळेस?
जे उमरग्यात काही कार्यकर्त्यांनी बैठक घेतली
उमरग्याची बैठक झाली.
काय जी का आता संतप्त शिवसैनिक असणार आहे, दुसरे असू शकत नाही. आता शिवसैनिकात सुद्धा दोन प्रकार आहेत.
एक रवी सरांचा एक ओमराजेचं.
नाही नाही, रवी सर तर नाही, शिवसैनिकच आहेत, परंतु ओल्ड वयातले जरा थंड रक्ताचे झालेत.
तुम्ही कुठले प्रकार आहेत?
आता नवीन रक्ताचे आलेले जरा जास्त बोलतील, त्यांना हळूहळू हळू थंड करून आणावं लागेल वाटतं.
काय सर,
दुसरं काय असणार आहे? आम्ही बी असंच होतो, नवीन होतो तेव्हा कोणाचंच ऐकत नव्हतो. याल कोण तू चाल, भल्या भल्या नाही त्याला शिवाय चल बाय. असं नवीन कार्यकर्त्याचं असते, नवीन रक्ताचं.
नेम नेमकं तिकीट कटण्याचं कारण काय?
तिकीट कटण्याचं कारण काय असते? पक्षानं ठरवलं ठरवलं काटायचं काय
आपली आपली कामगिरी समाधानकारक नाही असं पक्षाला वाटत होतं.
असं वाटलं असेल कदाचित.
Not reachable, बरेच विषय.
Not reachable. Okay.
Okay, काय नेमकं मागं घेण्याचं कारण काय?
मला उद्धव साहेबांचा आदेश आला, मिलिंद नार्वेकर साहेब बोलले, परत रवी सर आणि ज्ञानेश्वर पाटील माझे बाकी सहकारी म्हणले सहकार करू, सर्वांनी सांगितल्यामुळे मी काढून घेतलं.
कॅमेराकडे काही काही आपण पक्षाकडे काही पदाची काही मागणी केली आहे?
पुढची भूमिका?
नाही, आदेश म्हणला विषय दुसरं काय नाही.
त्या दिवशी आपण उमेदवारी अर्ज काढताना म्हटलं होतं की कुणाचा जरी आदेश आला तरी मी काढणार नाहीये.
त्यांचा हो, बरो बरोबर आहे. तुम्हाला सांगतो, मग बराच असं ते वर आदेश आलं आणि मला मान सन्मानानं पुढं म्हणजे माझे अन्याय होऊ देणार नाही एवढं कमिट केलं त्यांनी.
शिवसेना बदलली असं आपण त्या दिवशी बोलले होते.
हा,
शिवसेनेत बदलले काळानुसार, काय बदल झाला जाणवला ना? दोन दिवसात काय फरक पडला?
दोन दिवसांनी कसं फरक पडला. आता माझं जे व्यथा होतं मी त्यांच्या पुढं मांडलो, ह्याच्या पुढं होणार होणार नाही म्हणून त्यांनी शब्द दिलेत मला.
विषय संपलं.
प्रचार?
प्रचार तर करावाच लागेल की.
कुणाचा?
हा, पक्षाचं.
कुठल्या?
हा, अरे माझ्या पक्षाचं दुसरं माझं शिवसेना, दुसरं कोणतं राहणार?
हा, कुठला पक्ष सर आपला?